गोरी चिकणी लाखात देखणी घरात माझ्या आली, नशीबवान माझ्या तू दोस्तांची बहिणी झाली. गोरी चिकणी लाखात देखणी घरात माझ्या आली, नशीबवान माझ्या तू दोस्तांची बहिणी झाली. इंद्राची अप्सरा जणू सपनात माझ्या आली, इंद्राची अप्सरा जणू सपनात माझ्या आली. येऊन वाढविली तू माझ्या जिंदगीची शान.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जिथे एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. एकदम विशाल पद्धतीचे स्टेटस तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळणार. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. आजच्या मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर Alight Motion ओपन करून ओपन करून घेतलं, बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी इम्पोर्ट करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मी बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे, तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने बीट लावून दिले आहे मित्रांनो. तुम्हाला फर्स्ट लागायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ ॲड करून दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा, राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा, आवाजाच्या ऑप्शन आवाज म्यूट करून घ्यायचा. म्यूट झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने आपला ओव्हरले व्हिडिओ जे ॲड झालेला आहे आणि इमोजी पण व्यवस्थित पद्धतीने ॲड झालेले आहे त्या ऑलरेडीच. तर तुम्हाला करायचं आठ पॉईंट पंधरापासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, जे काय आता मॉडेलचे जे काही इमेज असतील ते इमेज सर्व जे ते अशा पद्धतीने पटापट जे ते ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने चार पॉईंट पाच रेशोमध्ये जे काही मॉडेलचे इमेज असतील ते सर्व इमेजेस तुम्ही ॲड करून घ्यायचे मित्रांनो. व्यवस्थित पद्धतीने तुमची तुमच्या गर्लफ्रेंडवरती किंवा बेस्ट फ्रेंडवरती पण बनवू शकता, काही विषय नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. सॉन्ग सगळ्यांसाठी फ्री आहे मित्रांनो, कोणत्या पण सॉन्गवरती बनवण्याला कशाच काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने स्टेटस हे ते एकदम इझिली पद्धतीने बनवू शकता. तर मित्रांनो तुम्हाला सर्व इमेजेस जे ते पटापट जे ते ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी पटापट जे ते ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने मी जे थोडेसे इमेज आहेत मित्रांनो ते मॉडेलचे सर्व इमेज ॲड करून घेतले थोडेसे तुम्हाला समजण्यासाठी मित्रांनो, काही विषय नाही. तर तुम्ही शेवटपर्यंत सर्व संपूर्ण जे काही इमेज असतील सॉन्गच्या शेवटपर्यंत ते सर्व इमेज ॲड करून घ्यायचे. मी समजण्यासाठी थोडेसे ॲड केले. बाकी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आठ पॉईंट पंधराला याचं प्लस आयकॉन आणि मित्र मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून एक ब्लॅक ब्लॅक शॅडो पेन जे दिलेलं आहे तो आधी तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो, एकदम खतरनाक तुमचा व्हिडिओ दिसणार आहे. तर इथे अशा पद्धतीने ब्लॅक शॅडो पेन जे ॲड करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन लांबून घ्यायचं आहे. लांबून झालं ती फर्स्टला यायचं मित्रांनो, जिथून आपलं सॉन्ग स्टार्ट होईल तिथे यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक आपलं जे बॉर्डर पिन जे असणार आहे मित्रांनो, बॉर्डर पिन जे मी दिलेले आहे मित्रांनो, तो वाली बॉर्डर पिन जे तुम्ही इथे ॲड करून घ्यायची. तर मी ते तुम्हाला एक एक करून सर्व मटेरियल ॲड करून दाखवतो मित्रांनो, तुम्हाला सोपं होण्यासाठी, समजण्यासाठी मित्रांनो. तर काय विषय नाही. तर अशा पद्धतीने आपण बॉर्डर पेनची पण ॲड करून घेतली नाही घेतलेली आहे. तर आता आपण आठ पॉईंट पंधरापासून ज्यातून इमेज स्टार्ट केली तिथे याचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेन जी दिलेली आहे मी, तो वाले टेक्स्ट पेन जी ॲड करून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने माझे पिल्लू जान म्हणून अशा पद्धतीने ही टेक्स्ट पेन जी बनवलेली आहे खतरनाक, तुम्हाला आवडली असेल तर काय विषय नाही. तर हिला अशा पद्धतीने मोटरच्या ऑप्शन जाऊन छोटं मोठं तुम्ही व्यवस्थित पद्धतीने व्हिडिओच्या सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. करून झाल्यावर ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती मित्रांनो आता इथपर्यंत जर थोडासा आपला व्हिडिओ जे क्रिएट झालेला आहे, तर बाकी याला सेक्युरिटी लावायसाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यावरती सेक्युरिटी इम्पोर्ट केला असेल त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करून घ्यायचं आहे. इफेक्ट ऑप्शनवरती टच करून थ्री तीन डॉट दिसत आहे, तीन डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचं आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आल्यावरती मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. इमेजेस ॲड केले तर ते आल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आठ पॉईंट पंधराच्या बीटला आल्यानंतर सुरुवातीचे तीन इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तुम्हाला सोपी प्रोसेस सांगतो मित्रांनो. फोटोवरती तुम्हाला टच करायचं, इफेक्ट ऑप्शनवरती टच करून तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे आणि हे जे ते सुरुवातीचे तीन इमेजेस पेस्ट करायचे मित्रांनो. सुरुवातीचे तीन इमेजेस पेस्ट केल्यानंतर मोठा इमेजेस बॅक द्यायचा. नंतर मोठ्या इमेजच्या समोरचे ते सुरुवातीचे तीन इमेजेस येतील ते तीन इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तर मी तुम्हाला करून दाखवत आहे, तुम्हाला सोपी वाटण्यासाठी प्रोसेस मी तुम्हाला इथे करून दाखवलेलं आहे. तर तीन इमेज पेस्ट केल्यानंतर मोठा इमेज बॅक द्यायचा, तीन इमेज पेस्ट करायचे, मोठा इमेज बॅक द्यायचा. हे जे ते प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायचे. नंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचा आणि ओपन केल्यावरती मित्रांनो लास्ट फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी पेस्ट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आल्यावरती मेन बिटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचे मित्रांनो. पुन्हा ओपन केल्यावरती मित्रांनो आता जे काही इमेजेस आपण मोठे मोठेवाले बॅक दिले होते ते मोठे इमेजेसवरती टच करून इफेक्टमध्ये पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने मोठ्या इमेजवरती तुम्हाला काय करायचं, टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने जेवढे पण तुमचे मोठे मोठे इमेज असतील मित्रांनो बीटमधले ते सर्व इमेज तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. करून झाल्यावरती तुमचं स्टेटस क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. एकदम सोपी प्रोसेस होती आपली. तर आता सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं आणि व्हिडिओच्या रेझोल्युशन जाऊन सातशे वीस पी एच डी करून तुम्हाला इथून फुल करून एक्सपोर्टवरती बटनावरती टच करून जे काय तुमचं आजचं स्टेटस आहे ना तुमच्या वेळेस सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मग मित्रांनो पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिक पाहिजे तो टॉपिक कमेंट करून सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.